नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील उदगीर या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 24 ऑगस्ट 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक 1824 क्विंटल, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सरसंद्र 4628 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4656 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, त्याचे उदगीर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.